तुकाराम
तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु nivruttinath
तुकाराम. महाराज की जय.
त्र्यंबकेश्वर भगवान की.
हॅलो. जय जय आचार्या समस्त सुरवर्या, प्रज्ञा प्रभात सूर्या सुखोदया. वारकरी संप्रदायाचे आद्यपीठ विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या जन्म सप्तशतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्षाची सांगता व 791वे जन्म महोत्सवी वर्ष या निमित्ताने संस्थांच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह हा भव्य दिव्य सप्ताह गेल्या 5 दिवसापासून अत्यंत उत्साहात संपन्न होत आहे. महाराजांनी मगाशी उल्लेख केला की अत्यंत कमी वेळात आपण याचं नियोजन केलं, परंतु विश्वगुरूंच्या कृपा आशीर्वादाने हे सर्व शक्य झालेलं आहे. आजच्या 5व्या दिवसाची सकाळ सत्रातली कीर्तन सेवा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे कीर्तनकार वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसारासाठी त्यांच्या अभ्यासातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर युवकांना प्रेरित केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आज संपूर्ण युवक कीर्तनकारांचे ते प्रेरणास्थान आहे. असे आपल्या सर्वांचे लाडके जयवंत महाराज बोधले, संत माणकोजी महाराज बोधले यांचे ते 11वे वंशज आहे आणि निवृत्तीनाथ महाराज व संत माणकोजी महाराज घराणं यांचं एक अतूट नातं आहे. जसं वारकरी संप्रदायाचं ते आद्यपीठ आहे, तसं संत माणकोजी महाराज यांच्या परंपरेमध्ये सुद्धा nivruttinath maharaj हे आद्यस्थानी आहे असं म्हणायला हरकत नाही. महाराजांनी तसा उल्लेखही केला आहे. एक जुना ऋणानुबंधू आहे, मला असं वाटतं त्यांच्या रूपाने आज संत मानकोजी महाराजच या ठिकाणी विश्वगुरूंच्या चरणी सेवा समर्पित करण्यासाठी आलेल्या आहे आणि त्यांच्या पवित्र अमोघ आणि सुस्पष्ट अशा वाणीतून अनेक गुणांनी संपन्न असलेल्या अशा वाणीतून आजची ही कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली आणि भाविकांना त्यांनी जे आध्यात्मिक मार्गदर्शन केलं त्याबद्दल nivruttinath समाधी संस्थांच्या वतीने आमचे संपूर्ण विश्वस्त मंडळ, ज्येष्ठ विश्वस्त नारायणदादा मुठाळ या ठिकाणी उपस्थित आहे, संस्थांचे वंश परंपरागत पुजारी विश्वस्त जयंत महाराज गोसावी या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांच्या वतीने मी महाराजांचे मनापासून खऱ्या अर्थाने आभार मानतो. आज या ठिकाणी कीर्तनासाठी जे गुणीजन उपस्थित राहिले त्यापैकी गायनामध्ये योगेश महाराज धात्रक, शिवराम महाराज बोराडे, युवा कीर्तनकार सागर महाराज दिंडे ज्यांनी सुरुवातीची पंचपदी म्हणली आणि मृदंगाचं वादन केले, असं सर्व गुणसंपन्न कीर्तनकार सागर महाराज दुंडे, कीर्तनकार योगो गोकुळ महाराज पुंडे, बाळासाहेब महाराज बिन्नर, रवी महाराज गायक, किरण महाराज गोसावी उत्कृष्ट मृदंगवादक जे आहे महाराष्ट्रातील आता, त्याचप्रमाणे रवींद्र महाराज ज्यांनी पण मृदंगाची साथ दिले असे, त्याप्रमाणे केशव महाराज घोटेकर खेडले संस्थान त्यांचे मनापासून आभार मानतो. चैतन्य महाराज नागरे, हर्षद महाराज जाचक हे दोघंही युवा कीर्तनकार आहे, गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी थांबून सेवा देत आहे निवृत्तीनाथांच्या चरणी, त्यांचे मनापासून मी आभार मानतो. त्याचप्रमाणे संदीप महाराज गोरख महाराज धात्रक सर्व गुरुकुलाचे प्रमुख असतील, या सर्वांच्या मनापासून मी आभार मानतो. आजची अन्नदानाची सेवा ही इगतपुरीची सेवा आहे. त्यानिमित्ताने इगतपुरीचे सर्वच भाविक या ठिकाणी उपस्थित आहे. नाशिक जिल्ह्यातले इतर सर्व भाविक उपस्थित आहे. त्यामध्ये इगतपुरीचे माजी आमदार ज्यांचे वारकरी संप्रदायाला नेहमीच योगदान असतं असे आदरणीय झोलेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे राजकीय, सामाजिक आणि वारकरी संप्रदाय या तीनही क्षेत्रामध्ये अत्यंत उल्लेखनीय काम असलेले आमच्या सर्वांचे लाडके आणि इगतपुरी तालुक्याचे नेतृत्व निवृत्ती मामा जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे सुनील भाऊ जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. देवदास मामा जाधव उपस्थित आहे. इगतपुरी तालुक्यातील नेत्यांचं एक वैशिष्ट्य आहे की वारकरी संप्रदाय आणि राजकीय आणि सामाजिक या सगळ्या क्षेत्रांमध्ये ते नेहमीच सक्रिय असतात. या सर्वच सामाजिक राजकीय क्षेत्रातील जे पण मान्यवर इगतपुरी क्षेत्रातले आज उपस्थित असतील ते सर्वांच्या मनापासून मी स्वागत करतो, या ठिकाणी आभार मानतो. जोग महाराज मठाचे इगतपुरी मठाचे विश्वस्त पोटे बाबा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ कीर्तनकार अशोक महाराज धांडे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या मनापासून मी आभार मानतो, स्वागत करतो. सिन्नर तालुक्याचं भूषण ज्येष्ठ कीर्तनकार आमच्या सर्वांचे मार्गदर्शन एकनाथ महाराज गोळेसर सप्ताहाच्या अगोदरही 15 दिवसापासून आणि सप्ताहामध्ये सुद्धा सक्रिय आहे आणि नेहमीच ते सक्रिय असतात निवृत्तीनाथांच्या प्रत्येक कार्यामध्ये. पायी दिंडीमध्ये त्यांचा मोठा सक्रिय सहभाग आहे पूर्वीपासून त्यांची ते या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे अनंत महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे आभार मानतो. ज्यांच्या विद्यार्थ्यांची आम्हाला अनेक दिवसापासून साथ आहे प्रत्येक संस्थांच्या कार्यामध्ये असे कैलास महाराज तांबे ज्येष्ठ कीर्तनकार ते उपस्थित आहे, त्यांचे आभार मानतो. भगवान महाराज कापसे पायी त्र्यंबकेश्वर प्रदक्षिणा याचे ते प्रमुख आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे आभार मानतो. गणेशानंद महाराज गेल्या अनेक दिवसापासून उपस्थित राहत आहे, या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. कोणाचा नाम उल्लेख राहू शकतो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ज्येष्ठ भजनी निवृत्तीनाथ संस्थांचे गणपत नाना गाडेकर त्यांचं आरोग्य व्यवस्थित नसताना सुद्धा हरिपाठाला असेल, कीर्तनाला असेल, प्रत्येक फुगडी खेळण्यापासून ते सहभागी असतात ज्येष्ठ असताना सुद्धा, असे नानांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. ज्येष्ठ त्याचप्रमाणे आमचे चोपदार निवृत्ती बाबा असतील, चोपदार सागर महाराज असतील, विनेकरी कृष्णा ताते असतील, या सर्वांचा नामउल्लेख मी या ठिकाणी केला, परंतु नक्कीच निश्चित काहींचा नामउल्लेख राहू शकतो. सकाळ सत्रामध्ये आम्ही जितकं शक्य होईल तितकं नामउल्लेख करतो, संध्याकाळ सत्रामध्ये ते शक्य होत नाही. तर सर्वांचे मनापासून आभार मानतो. जे राहिले असतील त्या सर्वांचे इगतपुरी तालुक्यातील सर्व वारकरी भाविकांचे मनापासून आभार मानतो, सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजची हरिपाठाची सेवा इगतपुरी तालुक्याची आहे. सिन्नर तालुक्याची सेवा काल खूप जोरदार झाली, मंडपामध्ये जागा नव्हती. महाराज आम्ही 751 वर्षानिमित्त प्रत्येक तालुक्याला हरिपाठ सेवा दिली आणि प्रत्येक तालुक्याला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतची अन्नदानाचे असेल, अल्पोपहाराचे असेल, अशा सगळ्या सेवा वाटून दिलेल्या आहे. 751 भाविक हरिपाठासाठी उपस्थित राहावा हा संकल्प आम्ही केला. तसं नम्र आव्हान जिल्हाभर केला. याच्या मागचा हेतू एकच होता का संपूर्ण नाशिक जिल्ह्याला संस्थांशी जोडणे आणि भाविकांपर्यंत संस्थान पोहोचवणे, संस्थांचं कार्य पोहोचवणे ह्या एक संकल्प होता आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे यश आल्याचं दिसत आहे. काल मंडपात जागा नव्हती, 751चा आकडा क्रॉस केलेला होता हरिपाठाला. आज इगतपुरी तालुक्याची सेवा आहे. मी सर्वांना विनंती करेल की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्व कीर्तनकार इगतपुरी तालुक्याचे असतील, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व भाविक असतील, या सर्वांनी आपल्या इगतपुरी तालुक्याला भाविकांना आव्हान करून या ठिकाणी हरिपाठापासूनच उपस्थित राहण्यासाठी विनंती करावी अशी मी संस्थांच्या वतीने नम्र विनंती करतो. मंदिर जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्यामध्ये दगडी सभा मंडप वारकऱ्यांच्या स्वप्नातला आपण उभारतो आहे, पायापर्यंत काम झालेलं आहे, कॉलमचं काम चालू आहे. अखंड हरिनाम सप्ताहामुळे 2 दिवस 8 दिवस आपण काम बंद ठेवलेलं आहे. फक्त विश्वगुरु प्रवेश महाद्वाराचं भूमिपूजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. भव्य RCC आणि स्टोनच्या क्लॅडिंगचं म्हणजे काळ्या पाषाणामध्येच क्लॅडिंग होऊन भव्य प्रवेश महाद्वाराची लोखंडी कमान आपण आपली त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी उभारणी सुरू होणार आहे. त्याच्यासाठी शासनाकडे आपण पाठपुरावा केलेला आहे. जवळजवळ 80% काम ते झालेलं आहे, त्याला यश पण आलेलं आहे. आचारसंहितेमुळे आपण नाव जाहीर करू शकत नाही, कोणाकडनं घेतला कसा घेतला, परंतु त्याचा 20% भार आणि दगडी सभा मंडपाचा भार आणि ज्या दर्शन ओरी आपल्या चालू आहे काम सगळं प्रसाद योजनेतनं त्याचे जवळजवळ 60 कॉलम अशांना दगडी स्टोनची क्लॅडिंग हे सर्व भार आपण संस्थांनी उचललेला आहे, तो लोकवर्गणीतून आपण करत आहोत. भाविकांना मी नम्र विनंती करेल की 791 या जन्म महोत्सवी वर्ष आणि हे वर्ष निवृत्तीनाथांचं जीर्णोद्धाराचं वर्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. या पावन सुवर्णकालावर आपल्या सर्वांना निवृत्तीनाथांच्या चरणी सेवा समर्पित करण्याची जी सुवर्ण संधी आहे तिचा लाभ घेऊन यथाशक्ती जास्तीत जास्त दान देण्याचं आपण सहकार्य करावं असं nivruttinath समाधी संस्थांच्या वतीने मी नम्र विनंती करतो. सर्वांच्या मनापासून मी आभार मानतो. नव्याने जी गाथा प्रकाशित झाली आहे निवृत्तीनाथ संस्थांची अधिकृत गाथा ती आहे, प्रथमच जी प्रकाशित झालेली आहे, जी अत्यंत दर्जेदार गाथा अशी आपण बनवलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातनं तिची मागणी होत आहे, तिची स्तुती होत आहे. मी नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक भाविकाला विनंती करेल की ही गाथा आपल्या घरामध्ये जतन करा, कोणालाही भेटवस्तू देण्यासाठी ही गाथा संकलित करा आणि भेटवस्तू म्हणून ही जास्तीत जास्त गाथा द्या, जेणेकरून निवृत्तीनाथांच्या साहित्याचा अभंगांचा प्रचार प्रसार करण्यामध्ये आपला सुद्धा हातभार जास्तीत जास्त लागेल. तर हा सर्व सेवा समर्पित करण्याचा एक वेगवेगळ्या अंगाने आपण ती सेवा समर्पित करू शकतो. गाथा घेणे, गाथा वाटणे, गाथेचा प्रचार प्रसार करणे, त्याचं चिंतन करणे ही सुद्धा एक सेवाच आहे. मला असं वाटतं सर्वांनी त्याला जास्तीत जास्त संस्थांच्या या उपक्रमाला प्रतिसाद देऊन त्याचा संकल्प पूर्ण करावा. या ठिकाणी मते महाराज उपस्थित आहे वाडीवराचे, त्यांनी निवृत्तीनाथ संस्थांच्या द्वाराला जवळजवळ 2.5 लाखाच्या चांदीचं फ्रेमिंग त्यांनी 3.5 लाखाच्या चांदीचं फ्रेमिंग दिलेलं आहे. आणि आज निवृत्तीनाथांच्या पहिल्या टप्प्यामध्ये 101 गाथा त्यांनी घेतल्या आहे, फक्त भेट देण्यासाठी आणि ग्रंथालयामध्ये जतन करण्यासाठी वेगवेगळ्या. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन मी करेल. असा आदर्श प्रत्येकाने घ्यावा अशी विनंती करतो. या ठिकाणी महाराज उपस्थित राहिले, पुनश्च एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि संस्थांच्या वतीने त्यांनी स्वतःचा सन्मान छोटासा सन्मान स्वीकार करावा अशी विनंती करतो. आदरणीय संपत महाराज ढोमसे या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वच मान्यवर उपस्थित आहेत, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आदरणीय महाराजांनी सन्मान संस्थांच्या वतीने स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आलेल्या सर्व भाविकांना विनंती करेल की कोणीही प्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. कीर्तन मंडपाकडून आपण पूर्वेला गेल्यानंतर डाव्या हाताला टर्न मारून कैलास मठामध्ये त्या ठिकाणी भोजन प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व भाविकांना विनंती करेल की कैलास मठातच सर्वांनी भोजनाला साठी जायचं आहे. आणि इगतपुरी तालुक्याची आजची जबाबदारी आहे की सर्व स्वयंसेवक असतील, भाविक असतील, त्या ठिकाणी सर्व भाविकांच्या वाढण्याची व्यवस्था इगतपुरी तालुक्याने आवर्जून करायची आहे, त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे अशी मी विनंती करेल.